मित्रांनो, विवाह सोहळा पंधरा मे रात्री साडेसात वाजता. तर चला मग आपण बघूयात ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ लगेच बघता येईल. तर ऐश्वर्याचा प्लॅन असतो की सौमित्र सौमित्राला सारंगच्या जागी सौमित्राला आणण्याचा, लाईट बंद करून ती सारंग सारंगच्या ऐवजी सौमित्राला आणणार होती. सौमित्र मात्र तिथं नसतो. तर सौमित्र सौमित्र कुठे गेला असेल? तर सारंगच तिथे असतो. सारंगला बघून ती खूप मोठा तिला खूप मोठा धक्का बसतो. तर सौमित्र नेमका गेला तरी कुठे असेल? आणि सौमित्र तर सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न होतं. तर तर सारंगला मात्र सो सारंगला मात्र ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये हार टाकायचा असतो. तर तर जानकी हे ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या तुला थोडं झुकावं लागेल. पण ऐश्वर्या मात्र ध्यानावर नसते, कारण कारण सौमित्र तिथे आलेला नसतो आणि तिचा सर्व काही प्लॅन हा फ्लॉप होतो. त्यामुळे तिला सारंगशीच लग्न करावं लागतं. तर तुम्हाला हा ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब.